सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय मराठी, वेडं कोकरू. चला मुलांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील कवी मंगेश पाडगावकर यांची वेडं कोकरू ही कविता साभिनय आणि तालासुरात म्हणून दाखवणार आहोत. वेडं कोकरू खूप थकलं, वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच भ्यालं, अंधार बघून भलतच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं, वेड कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत, डोकं ठेवून गवताच्या उशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.